रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आहेत ना, तर ते उद्या तुम्हाला लोक बोलतील की तटकरे साहेबांनी काय केलं, मग आनंद गीतेने काय केलं? तुम्ही बोलू शकता की आनंद गीतेने काय केलं. सहा टर्म तुम्ही निवडून आलास, अवजड मंत्री झालास, एवढा जड झाला की तो लोकांना भेटू शकत नाही. माझं खुल्लं चॅलेंज आहे की ते एवढ्या कंपन्या ते अवजड मंत्री असतात, किती मुलांना कामाला लावले किंवा किती विकास कामं केली असतील, तर त्याचं त्यांनी पॅम्पलेट छापावं. आता मी तुम्हाला छाती ठोक सांगतो सांगू शकतो की आपल्या दमदार आमदारांनी अडीच वर्षानंतर किंवा आपल्या मुख्यमंत्री एवढी कामं केली की पुस्तक सुद्धा कमी पडेल. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आपल्याला आमदारांचा आदेश घेऊन आपल्याला पुढची रणनीती ठेवून आपला पक्ष कसा ह्या माध्यमातून मोठा होईल, आपली मतं कशी जास्त वाढतील हा आपल्याला ध्येय ठेवला पाहिजे. आपण असा विचार करायला पाहिजे की बाबा राष्ट्रवादी आपल्याला जवळ घेत नाही, बीजेपी जवळ घेत नाही, नाही घेत नको घेऊ दे, आम्ही आमचा जोमाने काम करणार, आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे. ह्या उद्देशाने आपण जर गेलो तर खऱ्या अर्थाने आपण आपला पक्ष पुढे घेऊन जाऊ आणि इथला नंतरचा चेहरा हा तुम्हाला नवीन मिळेल. आपल्याकडे जोपर्यंत चेहरा नवीन मिळत नाही तोपर्यंत आपण ह्या आमदाराचं काम केलं आपण निष्ठेने मागच्या पाच वर्ष काय दिले सर. आणि त्यानंतर आम्ही किती वेळा गेलो, मला वाटते ह्यांना घेणं घेऊन गेलो, आमचे उपसरपंच होते, उपसरपंचांनी तीन वेळा सांगितलं आमदारांना की बाबा ते लिहून घ्या, लिहिलं तर तुमचं काय काम, आमदार आपले कामं विसरतात, आपण आमदारांना विसरलो नाही का आमदारांकडे आपण गेलो ना, उद्या आमदारांना जरी सीट मिळाली युतीच्या माध्यमातून तरी त्यांचा सुद्धा आपण निष्ठेने काम करू. पण आता आपण सर्वांनी एक एक दिलाने एक मताने काम करायला पाहिजे की आपला आपला पक्ष वाढवायचा आहे. ते सुद्धा बीजेपी असो किंवा राष्ट्रवादी ते त्यांचा पक्ष वाढवायला बघतात. आपला ही संधी आहे की पुढचा चेहरा आपला कोणतरी मिळाला पाहिजे. आणि येणाऱ्या मग उद्या पंचायत समिती असतील, झेडपी असेल किंवा नगरपालिका असेल, नगरपालिकेमध्ये समजा आपले सर आहेत, कुठं आपल्याला वाटते की कमी पडतात, सर तुम्ही कुठंच कमी नाही आहात. प्रत्येकाने जर आपण मेहनत घेतली तर प्रत्येक वार्डमध्ये सर सर तुमच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ. नक्कीच येणारे ह्या नगरपालिकेमध्ये आपले पाच तरी आपण सदस्य तुमच्या माध्यमातून आणू आपण, कुठंच कमी पडणार नाही आपण, कारण की आपले दमदार आमदार आपल्या भरपूर सपोर्ट आहे त्यांचा. की तुम्ही जरी शहरात बरेच जण बोलत असतील पण शहरात आपण कुठेच कमी नाही. तुमच्या माध्यमातून आपण शहर शहरातले जी पक्ष आहे तो वाढू, महिला संघटना आहे तो आपण वाढू, महिला संघटना येत नाही तर महिला संघटना विचारा की बाबा कुठं काय अडचण असेल तर आम्हाला आधी कळवा. पण आपल्याला महिला संघटना सुद्धा सर या भागात आपल्याला वाढवायची आहे. तुमच्या मागासपासून प्रश्न होते की आपले हेवे दावे राहतील, हेवे दावे राहणार नाही. त्या समजा एक एक गवडप गडप गाव आहे, गडप गावात राष्ट्रवादी आहे, बीजेपी आहे, एकत्र यायलाच पाहिजे, एकत्र आल्याशिवाय बूथ वाढणार काय? पण आपण सेपरेट राहून आपली ताकद दाखवायची. हे एवढे आमच्या बरोबर पोरं आहेत. आपल्याला विभाग वाईज मिटिंग का लावायची आहे की विभाग वाईज आपला मेजॉरिटी आपल्याला दाखवायची आहे. विभाग वाईज आपण संयुक्त मिटिंगमध्ये आपण पदाधिकारी जाणार आहोत, पण विभाग वाईज जेव्हा मिटिंग लावू तेव्हा आपले शिवसैनिक, आपले असणारे कार्यकर्ते सगळे एक दिल्याने आपण तिथे या विभाग वाईज मिटिंग लावली तर त्यांना आपली मेजॉरिटी दिसेल आणि त्याप्रमाणे ते आपल्याकडे लक्ष सुद्धा देतील की बाबा इथे शिवसेना कुठेच कमी नाही, शिवसेना प्रत्येक विभागात जोरात आहे.
आता तुम्ही म्हणाला की नाही शिवसेना काही जोरात, आपण जोरात असल्याशिवाय तर रवी पाटील आले नाही. त्यावेळी रवी पाटलांकडे तेवढा पुरेसा हात कमलाची माणसं नव्हतीच. आपली शिवसेना असते आणि मूळ शिवसेना खऱ्या अर्थाने आपल्या बरोबर आहे, बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर आहेत आणि आपल्या पाठीशी महेंद्र दळवी असताना आपल्याला घाबरायची गरज नाही. दमदार आमदार आपल्या बरोबर आहेत, मानसीताई दळवी आपल्या बरोबर आहे, तर आपल्याला घाबरायची कोणतीच गरज नाही. तुमचे येणारी कुठलीही कामं, समजा मगाशी यांनी विषय घेतला की येणारे त्यांचा कुठला नियोजन असेल, गाड्यांचं नियोजन असेल किंवा इतर कुठलाही नियोजन असेल, तो नियोजन तुम्हाला विचारात घेऊन तुम्हाला कुठेही कुठल्या माणसाकडे जायची गरज नाही. आपल्या तालुका अध्यक्षांना भेटून तुम्हाला आमच्या संपर्कात राहून, आमदारांच्या संपर्कात राहून आपली जी काही नियोजन आहे तो तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचला जाईल आणि अशी कुठलीच कमतरता पडणार नाही असं मला वाटतं. कारण की त्यांच्या आताच आपल्याकडे त्यांचे निरीक्षक आणि स्वतः आणि की दादा आपल्याला भेट घ्यायला जातात की बाबा कशी काय रणनीती आखायची आणि ते आपल्या बरोबर असतील. तसं कुठल्याही हेवे दावे असतील तर तुम्ही खऱ्या अर्थाने विसरून जा. आपले राष्ट्रवादीशी वाद असेल किंवा बीजेपीवाल्यांशी वाद असेल, आपला वाद करायचं नाही किंवा वाद दाखवायचं पण नाही. आपल्या संघटना कशी वाढेल हा आपण एक जोमाने लागायला पाहिजे, एवढे बोलतो मी. आणि आणखी तुम्हाला सांगायचं झालं तर आपण बूथ वाईज तुम्ही एक अभ्यास केला, समजा आता आपला विभाग आहे तुमचा हमरापूर विभाग म्हणा किंवा तुमच्या इकडचा विभाग म्हणा, तर ह्या ग्रामपंचायतला आपण किती मतदान काढू शकतो आपण शिवसेना म्हणून, आणि एक राष्ट्रवादीचं किती मतदान आहे किंवा बीजेपीचं किती मतदान, असे तीन टप्पे जर तुम्ही काढलात तर तो अभ्यास आपल्याला त्यांना देता येईल. आपण आपल्या आमदारांना अभ्यास देऊ शकतो असं अशा पद्धतीने चालू, आणि अशा पद्धतीने आमची शिवसेना एक नंबरला आहे. खऱ्या अर्थाने जर बघायला गेलात तर राष्ट्रवादीची पण मिटिंग होत नाही किंवा बीजेपीच्या नाही, आपली सुधागडला पण मिटिंग झाली आणि पेणला पण. खऱ्या अर्थाने खरी सुरुवात आपण शिवसेना म्हणून केलेली आहे आणि तटकरे साहेबांच्या पाठी आपण ठामपणे उभं राहू. किती लोकांनी म्हटले की तटकरे साहेब असे, आपण त्यांना उत्तर द्यायचा की गीते साहेबांनी काय केलं ते तुम्ही आम्हाला पॅम्पलेट छापून दाखवा. गीते साहेबांनी सहा टर्म मध्ये जर विचार केला तर काहीच असं केलं नाही. तसं तटकरे साहेबांबद्दल बोलायला गेलं विकास कामं केले त्यांच्या भागापासून इथपर्यंत छोटी मोठी केली नाही, पण ते एक टर्म मध्ये कामं केली. आपण जर त्यांना सहा टर्म दिले तर ते विकास कामं पूर्ण करतील, छोटी मोठी ऐंशी टक्के तर नक्की करतील, शंभर टक्के कुठलाच कार्यकर्ता किंवा मुख्यमंत्री पण करू शकत नाही, पण ऐंशी टक्के तरी कामं करतील ते, असं आम्हाला वाटतं. कारण की त्यांची काम करण्याची पद्धत आणि प्रशासनावरची पकड ही मजबूत आहे. आपला तुम्हाला मी सांगायचं झालं तर आपला जो विभाग आमचा, हा आमचा पाबळ विभाग आहे, पाबळ विभागामध्ये आपला सक्षम कार्यकर्ता आहे. मग तिथं जर मिटिंग असेल तर सगळे कार्यकर्ते येऊन ज्यांचे नातागोता आहे त्या नातागोताला पण आपण फोन करून सांगायचं की आपण आपल्या ह्यावेळी तटकरे साहेबांना निवडून आणून द्यायचं आहे, कारण की आपला युतीचा धर्म पाळायचा आहे. आपल्याला दिलेला शिंदे साहेबांचा आदेश, आपल्याला दिलेला दमदार आमदार महेंद्र दळवींचा आदेश आपल्याला पाळायचा आहे आणि आपला बूथवर शिवसेना म्हणून कसे आपण एक नंबर हवे असा प्रयत्न करता. एवढे पण माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि तुमचे आमचे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान असलेले दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, माझे मामा, रणरागिणी मानसीताई दळवी आणि इथे उपस्थित असलेले आपले तसे रायगड जिल्ह्याचे डॅशिंग जिल्हा प्रमुख, त्यांना काही येता नाही आला आज, तर ते सुद्धा आज आले असते. तर रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आणि इथे जसा आपल्या शिवसेनेचा झंझावात लावलेला आहे तसे आपले डॅशिंग तालुका प्रमुख तुषार मानकवले, आमचे डॅशिंग तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, म्हणजे शहराचे, त्या दिवशी आम्हाला आवाज दाखवला शहराचे डॅशिंग शहर प्रमुख दिनेश सर आणि इथे जमलेले सर्व विभाग प्रमुख किंवा उपविभाग प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी आणि काही महिला आघाडी आले होते. आपल्याला मला वाटतं ते पुढच्या वेळी आपली उपस्थिती थोडी वाढली पाहिजे, कारण की आपण जी ही मिटिंग आज घेतलेली आहे हा पक्ष आदेश आहे आणि आपण आपली जी शिवसेना जी मूल आहे ती पक्ष आदेश पाळणारी आहे. आणि खरंच आपल्याला वरून पक्ष आदेश आलेला आणि आपल्या दमदार आमदारांनी आदेश दिलेला आहे की आपण मिटिंग तातडीने लावा आणि आपल्याला तटकरे साहेबांबरोबर उभं राहायचं आहे. तुमच्या शंका कुशंका आम्ही ऐकलेल्या आहेत, पण आपल्या पक्षाची शिस्तच आहे की एकदा पक्ष आदेश आला की आपण हेवे दावे विसरून काही जरी असलं तरी आपल्याला ते काम करायचं आहे आणि हेवे दावे आपल्याला ह्यावेळी ठेवायचे नाही. आपण जर हेवे दावे ठेवले तर आपली ताकद कमी पडेल. आपली ताकद खऱ्या अर्थाने मागाशी कोणतरी बोलला कमी आहे, कमी नाही, आपली ताकद होती म्हणून रवी पाटील निवडून आला. तेव्हा बीजेपी इथं काही नव्हती. आज दोन विरोधक एकत्र आलेत आणि त्यांची ताकद वाढलेली आहे, पण त्यांची ताकद वाढलेली आहे मुला मुलांनी की आपण जर बघायला गेलो तर आपल्या ह्या पूर्व विभागात कमी ताकद होती, तुषारभाईच्या माध्यमातून आपली तिथं ताकद वाढलेली आहे. कासू विभागात ताकद वाढलेली आहे. आपला जो हा इकडचा विभाग आहे अमरापूर, ह्या साईडला सुद्धा आपली ताकद ताकद आपली कुठेच कमी नाही. कार्यकर्त्यांनी आपण असा जोर दाखवायचा विभाग विभाग वाईज या विभागात आपल्याला विभाग वाईज मिटिंग घ्यायची आहे तालुकाध्यक्ष, कारण की त्या त्या विभागात आपण मिटिंग घेऊन त्या बूथ तिथं बूथ किती आहेत, त्या बूथवर आपण किती चालू याची माहिती आपल्याला प्रत्येक विभागात जाऊन तिथं आपल्याला माहिती घ्यायची आहे, त्याप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. कारण की आपण जर बोललो की नाही त्या राष्ट्रवादीचा त्यांचा घेऊया आपण किंवा बीजेपीचा, संयुक्त मिटिंग ही आमदार महेंद्र दलवी आदेश दिल्यानंतर किंवा तटकरे साहेबांनंतर संयुक्त मिटिंग होणार आहे. राष्ट्रवादी बीजेपी आणि आपली होणारच आहे. सर्वांची ताकद आल्यानंतर ती मजबूत होणार, पण आपली शिवसेनेची ताकद जर पुढे जाऊन आपल्याला उमेदवार पाहिजे असेल आमदारकीचा किंवा कुठला, तर आता आपल्याला ताकद खऱ्या अर्थाने दाखवावं लागेल. आपली नाराजी दाखवून जमणार नाही आपल्याला. त्याच्यासाठी आपण सर्वांनी एक दिल्याने एक मताने काम करायला पाहिजे. हेवे दावे असतील तर तुम्ही आम्हाला कळवा, आपण आमदारांना कळवू आणि ते हेवे दावे आपण मिटून टाकू. समजा उद्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपल्याला एकत्र घेत नसेल काही तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तर आपण त्या राष्ट्रवादी कार्यकर्ते आपण बोलून घेऊ की आमचा एक मत पण तुम्हाला नाही पाहिजे का? आमची त्यांच्याबरोबर दहा मतं आहेत, ती एकटी नाही आहे, तिच्याबरोबर दहा मतं असतील, एखादा विभाग प्रमुख असेल तर त्याला डावलला जाणार नाही याची काळजी आपले जिल्हा प्रमुख म्हणा किंवा आपले आमदार हे घेतीलच. पण जसं सर मागाशी बोलले की ते आपल्याला नंतर विसरून जातील की नाही ह्याची गॅरंटी आपण आपल्या आमदारांकडे मागून घेऊ की बाबा आपण जर उद्या इलेक्शनला हिरिरीने काम केलं आणि काम केल्यानंतर मग त्या काम केल्यानंतर ते विसरून घ्यायला जायला नाही पाहिजे. पण खऱ्या अर्थाने ते विसरून जाणार नाही, कारण की युतीचा धर्म हा सर्वजण पाळणार आहेत आणि ते सुद्धा पुढच्या येणाऱ्या आमदारकीला मग तिकडं आमच्या मामाच्या समजा तिकडं हे आहे विभाग आहे आमदारकीचा, तर त्या भागातून मग तटकरे साहेब शब्द दिला तर ते नक्कीच काम करतील असं वाटतो. आपण मागाशी विषय झाला की तटकरे साहेबांनी काय काम केलं. तटकरे साहेबांच्या जी फॅमिली आहे त्यांनी वाहून घेतलेलं आहे समाजाला. आज बरेच वर्ष बघतोय आपण, वीस पंचवीस वर्ष की तटकरे साहेबांच्या समजा लोक बोलतायत की त्यांचा आमदार मुलगा आहे किंवा मुलगी मंत्री झाले, तटकरे साहेब खासदार आहेत, पण त्याही वाहून घेतले म्हणून ते खासदार आणि आमदार आहेत ना. तर ते उद्या तुम्हाला लोक बोलतील की तटकरे साहेबांनी काय केलं, मग आनंद गीतेने काय केलं?
तुम्ही बोलू शकता की आनंद गीतेने काय केलंय. सहा टर्म तू निवडून आलास, अवजड मंत्री झालास, एवढा जड झाला की तू लोकांना भेटू शकत नाही. माझं तर खुल्लं चॅलेंज आहे की ते एवढ्या कंपनीत ते अवजड मंत्री असतात, किती मुलांना कामाला लावले किंवा किती विकास कामं केली असतील, पण त्याचं त्यांनी पॅम्पलेट छापावं. आता मी तुम्हाला छाती ठोक सांगतो सांगू शकतो की आपल्या दमदार आमदारांनी अडीच वर्षानंतर किंवा आपल्या मुख्यमंत्री एवढी कामं केली की पुस्तक सुद्धा कमी पडेल. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर तर आपल्याला आमदारांचा आदेश घेऊन आपल्याला पुढची रणनीती ठेवून आपला पक्ष कसा ह्या माध्यमातून मोठा होईल, आपली मतं कशी जास्त वाढतील, हा आपल्याला ध्येय ठेवला पाहिजे. आपण असा विचार करायला पाहिजे की बाबा राष्ट्रवादी आपल्याला जवळ घेत नाही, बीजेपी जवळ घेत नाही, ना घेत नको.